गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, त्यासनी मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलाची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले या माणसाशी माझं लग्न झाले आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. त्या त्या पायी बायांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं बरं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण त्यावर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच कुळ ज्योतिबाच्या मनात होता. आणि एकदा पण एकदा ज्योतिबा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना फरा ब्रिटिश नावाच्या मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because if woman educated so full house be educated. पण तुम्ही माणसं मात्र वुमनला घराबाहेरच निघू देत नाही. So bad Mister Phule, so bad. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणा मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, मी वाचायला शिक शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी आम्ही पुण्यात पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेवटच असा जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखा जगला तर नाम होईल. धन्यवाद.